नमस्कार, मी pramila. आज आपण सुकामेवा कसा फ्राय करायचा ते बघणार आहोत. आता नवरात्र 2 दिवसावर आली आहे, त्यासाठी आपल्याला एकदम शक्तिशाली प्रोटीन, कॅल्शियम हे आपल्याला सर्व मिळावं म्हणून आपण सुकामेवा तयार करून ठेवणार आहोत. सर्वात आधी आपण काजू हे सगळे आपलं एकदम बारीक गॅसवर आपल्याला भाजायचे आहे. भाजल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप टाकायचं आहे, गाईचे तूप. आणि तूप का टाकायचं ते आपल्याला म्हणजे एकदम कडक आणि कुरकुरीत व्हावा ते बदाम काजू, त्यासाठी आपल्याला टाकायचे आहे. आणि मीठ पण त्याला लागलं जातं, त्यासाठी आपण तूप टाकत आहोत. दुसरे आहे बदाम. बदाम पण आपल्याला 2 मिनिटासाठी अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. आणि ते बदामला थोडा वेळ लागतो, 2-3 मिनटं. 1 मिनटं भाजल्यानंतर आपल्याला तूप टाकायचं आहे थोडंसं आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आणि चांगले असे एकदम कमी गॅसवर आपल्याला भाजायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मीठ बदामला लागले पाहिजे, नाही असं फुटल्या जातं ते, चिरल्या जाते ते आणि फुगल्या पण जाते ते बदाम. असं भाजून घ्यायचं आपल्याला. भाजलं आता आपण एका ताटामध्ये ठेवतो काढून. नंतर आपल्याला अक्रोड ही पण आपल्याला भाजायची. भाजायच्या टायमालाच आपल्याला तूप टाकायचं आहे, कारण अक्रोड हे कडवट असते थोडेफार, त्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच आपण तूप वापरणार आहोत. असं भाजल्या 2 मिनटासाठी भाजून घ्यायचे. परत आपल्याला तूप टाकायचं त्याच्यामध्ये थोडंसं, याला अर्धा म्हणजे एकदम अर्ध्याला अर्धा चमचा टाकायचा आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. नंतर आपल्याला थोडंसं काश्मीरी मिरची आहे ना, मिरची पावडर, ती टाकायची आहे, तिखटपणा थोडा येण्यासाठी, हे कडवट असतं तर. हे असं आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि अशा मंद गॅसवर आपल्याला एकदम मस्त कुरकुरीत आणि करम एकदम कुरुम लागले पाहिजे असे भाजायचे. आता हे पण आपण ताटात काढून घेतो. चला आता चौथं प्रोटीन काय आहे, मखाना. हा पण आपल्याला 1 मिनिटामध्येच भाजला जातो. तर ते आपल्याला लगेच तूप टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चिमूटभर टाकायचे, 2 चिमूट मीठ टाकायचे त्याच्यात आणि मिरची टाकायची आपली काश्मीरी लाल मिरची, ती टाकायची आपल्या उपवासासाठी. असे मस्त थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि हे 1 ते 2 मिनटंच आपल्याला ते भाजायला लागते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व फ्राय करून घ्यायचे आणि भरपूर प्रमाणात आपलं कॅल्शियम, प्रोटीन हे सर्व प्रमाणात भेटले जातं आपल्याला. आणि सर्व गुडघे दुखते, कंबरदुखी ह्यासाठी रामबाण उपयोग. चला, हे आपलं सुकामेवा झाला, फ्राय झाला करून आता मस्त अशा पद्धतीनं कडक आणि एकदम कुरुम कुरुम लागतो. सर्व अशा पद्धतीने एकदम कडक झाले. अक्रोड हे पण आहे, हे पण एकदम छान. आणि आपलं कसं सकाळी उठलं का बा दूध करा, मग ते टाका, त्याच्यापेक्षा आपलं हे बरं आहे. 1-2 खाल्ले, 2-3 दिवसात सकाळी उठलं का चहा पिण्याच्या आधीच आपल्याला हे खाऊन घ्यायचे दोन दोन बदाम, काजू वगैरे सर्व 2-2 4-4 असं खाऊन घ्यायचे आपल्याला जसं पाहिजे तसं. आणि बरं म्हणजे गोड खाण्यापेक्षा असं थोडंसं तिखट, मीठ पण खारटपणा पण असतो त्याच्यात, तर छान वाटतं खायला पण. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.